नमस्ते, तर welcome guys, पुन्हा परत एकदा आपलं नवीन स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललो आपली नदीवर ट्रस धावून घ्यायला. तर जाम शो झाले, माखलेली अख्खी. आंघोळ बिंगोल तर काही धावलो नाही, डायरेक्ट आता आंघोलीचा प्रोग्राम डायरेक्ट नदीवर होईल, म्हणून आम्ही चाललो ट्रस धावायला नदीवर डायरेक्ट आमच्या. तुम्हाला दाखवतो आमच्या नदीचा व्ह्यू, चला.
दिसतच नाही.
काय असू दे ना, त्यावर दिसला बंद झाला. Welcome. तर परत आम्ही पोचलो आमच्या नदीवर. नदीचा आमचा व्ह्यू, ब्रिटिशकालीन ब्रिज. ऊन जास्त पडलं तर बरोबर दिसत नाही रे. थांब जरा पाणी उतरू दे मला. पाणी बघा असं काचासारखा साप आहे आमच्या नदीचा. बरोबर गार आहे पाणी. पंकज खोलून घे सगळा वरचा. निलेच्या गाठी म्हणजे आर्मीच्या गाठी. गाडी मागं पण तिला आला पाहिजे. सगळी धावाची आहे आता पक्की, माखले धूल बसले पक्की. बिग बॅश लीगला तिच्या फुल धूल बसले मस्त. आता एकदम क्लीन करू चाकाचक डिझेल खाली जाऊन. मी नाही सचिन रात्री ना कारला होता ना, गाडीतल्या कारला विसरलो ना. Wash time.
बाळा एकटीच पटवलीच नाही आपल्याला.
कोणी बाला नाही का? हे बघा, निलेश गेला डिझेल आणायला. डिझेल वॉश करायला घेतले आम्ही. दरवर्षी असं आम्ही करतो, म्हणजे दरवर्षी नाही, असे एक 10 ऑर्डर झाले आणि 10 ऑर्डर तर त्या टायमाला आम्ही ट्रस ही धावतावच. पाणी बघा साफ आहे आमच्या नदीचा.
बोल ना.
मासं बारीक बारीक आहे बघ,
बोला, फोन होता.
मासं पण दिसते नाही बरं, पाणी क्लीन आहे.
मग आपण आम्ही आलती गावात.
मुरं आहे मुरं.
एकदम वायता पाणी, स्वच्छ सुंदर क्लीन. येणार बाबा पटकन ये जरा, कधीपासून गेलता?
कधीपासून गेलतो म्हणजे डिझेल आणायला कासण्याला गेलो, परत वाशिंगला गेलो.
वाशिंगचा डिझेल नाही का आला तुला? कासला डिझेल घ्यायला गेलास?
ते बाजारात जाऊ फार फरक.
मग इको मध्ये डिझेल नसेल तुला भेटला?
इको टाइम पाहिजे ना.
मग इको तुला काय बोललो, पहिले फोन कर ना पप्पाला, कुठे येतो बघ पहिले बोलू. चल पंकज पटकन चल, टाइमपास नको. काय आणलाय नाश्ता, काय आणलाय?
ते
घ्या लवकर घ्या, ऊन माझ्यात काय त्या नाही उरकून टाकू.
मासा पकडायला आला तुला. पाला बोलतो.
कोण मासं बघ नाही पाठव, मासं पकडायला ट्रस्ट दावा आलो
आवड टाकायला आला.
बालेश्वर. बघा वॉशिंग चालू आहे. अरे तसं नको डिझेल बघ, डिझेल तसा नको ना घ्यावा बघ, असा टाकायचा, खपला तर खपू दे ना डिझेल.
एवढं डिझेल.
असा टाकून घे, असा प्रत्येक रॅलिंगवर असा टाकून घे, नुसता घस म्हणजे उतरतो खाली, पण ते याला कमी कमी येतो डिझेल, खपणार नाही आपला डिझेल, घरी नाही येत आपल्याला. तर चांगला जार डिझेल लाव जरा. तर किती नंबरचा पीस? एक नंबरचा आहे ना. तिथं काळं टाका असेल ना ते जास्त डिझेल लाव. हे बघा, हे दोन होऊन झालं पाणी निघासाठी पाणी ठेवलं. तिला तिकडे गाडी लागली, गाडीला उभं करायचं नाही, किती नाही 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 गाडी नाही उभं कर, पाणी निघायला निघून जाईल तिच्या. हे पण येतो बाकीचे लोक.
चला तर आमची आता ट्रक झाली धुवून, आम्ही चाललो आता घरी. एक टेम्पो आम्ही एकदा घरी सोडून आलो वडमला. आता ही परत दुसरी टेम्पो आमची झाली भरून, पण टेम्पो फसले आता. टेम्पो काढण्यासाठी तर प्रयत्न असतील, टेम्पो काढून ऑन the way. चल
तू मागच.
बघा जायला का उभा? हे धरा ना तुम्ही,
बरं बरं रे, काही तो
ओके मध्ये
बालो तर मागे व्यवस्था घे.
ओके मध्ये एकदम दणादण आपटला.
पाला काढू ना.
टाकू कांच्या.
चला तर आता मी निघालो घरी. गाडी फसली होती पण वेट टाकला तसा गाडीमध्ये लोड आला तर गाडी निघली खड्ड्यात. खड्ड्यात बसली होती आधी. वेट आला ट्रकचा तर निघली लगेच. आधी भरपूर ट्राय केला तर निघली नव्हती खाली गाडी. नदीवर याचा रस्ता आहे आमची. टेम्पो, कार, JCB सगळ्या गाड्या आहेत. नदी याचा रस्ता काय पका भारी नाही का, मोठं मोठं खड्डे आहेत, एकदम सांभाळून नीट यायला लागतं. गाडी आणली का फोर व्हीलर, टू व्हीलर काय कुठल्या पण टाकता यायचे, फोर व्हीलर नाही गाडी खाली पण टच होईल गाडी, असं खड्डे. पाचवी सहावी सातवी ठाण्याला मी या शाळेत आहे अजून, जिल्हा परिषद शाळा साने. आमचा क्रीडांगण आता लय अपडेट झाले तरी पण शाळा नवीन इमारत झाली आता.
निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या इकडे एकदम नेचर. बाजूला तर आंब्यांची राई आहे. हा आंबा आहे शाळेतल्या याचा आता लागाचा, याच्यावर 50 दगडी मारायला लागायचे आंब्यावर, तेव्हा ते आंबा भेटायचं. ह्याच रस्त्यातलं येऊन जाऊन शाळेतल्या यायचं, मजा होती. पण सगळा रस्ता साने गावात जातो. आजचा अख्खा दिवस सकाळचे उठल्यापासून तर आंघोळ पण नाही केली, डायरेक्ट अख्खा दिवस नदीवर भरलाय. सगळी ट्रक जाऊन झाली, ऑल क्लीन केली. चला तर आता आम्ही आलो आमच्या लोकेशनवर. गाडी जाऊ संध्याकाळची गोडाऊनला खाली करा. आता जरा जाऊन घरी जाऊन जेवू, जरा आराम करू, झोपू. Done, all set. चला तर आता उद्या परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये. उद्या आपण जाणार आहे तुळजापूर. तुषार हॅपी बर्थडे. त्याचा बर्थडे त्यांनी रिप्लाय पण काय केला, घाई घाईत केला बर्थडे. असा कसा तुषार हो. चला <clears throat> जय हिंद, जय महाराष्ट्र.